नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. तेव्हा राया आता विठुरायासमोर हात जोडतच म्हणू लागतो, विठुराया आज तू माझ्या पदरात खूप मोठं दान टाकलंय. देवाने एकदा दान टाकायला सुरुवात केली की त्याला माप नसतं असं म्हणत होता, पण राया आज या विठुरायाने ते खरं करून दाखवलं या असे तो स्वतःलाच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता विठुरायासमोर हात जोडतच राया रडत असतो आणि म्हणू लागतो, विठुराया खरंच तुझे उपकार कसे मानू ना तेच कळत नाही, कारण आज तू माझ्या पदरात आईच्या मायेचं दान टाकलंय. खरंच आज मला माझी आई मिळाली असे म्हणताच आता रायाला जीजीचं बोलणं आठवतं. जीजीने त्याला सांगितलेलं असतं, इथून पुढे मला कोणीही जरी सांगितलं ना राया चुकीचं वागतोय, पण तरीही माझा विश्वास डगमगणार नाही, माझा माझ्या मुलावरती पूर्णपणे विश्वास आहे. आता जीजीने इथे रायाला आपला मुलगा मानलेलं असतं. रायाला हे सगळं आठवतंच खूपच भारी वाटतं. तेव्हा लगेच राया तर विठुरायासमोर रडत असतो आणि म्हणू लागतो, विठुराया आजपर्यंत तुम्हाला हवं ते नको सगळं काही दिलंय, पण आज मी एक मागतो, हे जे आईचं दान टाकलंय ना प्रेमाचं तू माझ्या पदरात, ते कधीही माझ्यापासून दूर जाऊ देऊ नको, ती आईची माया माझ्याजवळच असू दे कायम, असे आता राया विठुरायासमोर म्हणतच रडत असतो. तेवढ्यात पाठीमागनं आता मंजिरी येते आणि रायाच्या खांद्यावरती हात ठेवते. तेव्हा राया डोळे पुसतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं तू इकडे काय करतेस? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे आपण एकतर आईसमोर किंवा आपल्या विठू माऊलीसमोरच मन मोकळं करतो ना, जाऊ दे तुझं मन मोकळं झालं ना बरं झालं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं पण हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालंय, आज मला मा- आईचं प्रेम मिळालंय मिस फायर. इतक्या दिवस मी आईच्या प्रेमासाठी वेडा होतो, पण आज खरंच मला माझी आई मिळाली. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो ना झालं ना अगदी तुझ्या मनासारखं, मग आता तुला माझ्यासाठी वेळ द्यावा लागेल. तेव्हा मंजिरीला राया म्हणू लागतो, मिस फायर अगं हे समजा तुझ्यामुळे झालंय, आज तुझ्यामुळे मला आई मिळाली, त्यामुळे माझा हवा तेवढा वेळ घेऊ शकतेस तू, बोल काय करायचंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, वेळ मला नकोय, तुझ्या आईला हवाय तुझा वेळ. तेव्हा तर राया आणखीनच खुश होतो आणि म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचे मिस फायर, आईला हवाय म्हणजे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे तुझ्या आईने आज जेवणासाठी घरी बोलावलंय, खास बेत करले आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरंच खरंच मला माझ्या आईने घरी बोलावलंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो, मग आता तुला जेवायला यावं लागेल बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, मग विषय आहे का मिस फायर, चल चल आपण लगेच निघू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बोलतोय राया, अरे तू असा येणार आहे का जेवायला? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, यात काय झालं, मी तर चांगला दिसतोय ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे या कपड्यामध्ये तू एकदम गुंड वाटतोय, आता आईने एका मुलाला भेटायला बोलावलंय म्हटल्यानंतर मुलाप्रमाणेच जायला पाहिजे ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हो पण मुलाप्रमाणे कसं जायचं मिस फायर? तेव्हा लगेच मंजिरी डोक्याला हात लावते आणि म्हणू लागते, देवा याला तर काहीच कळत नाही, आता हे पण मीच सांगू का? अरे एखाद्या मुलाप्रमाणे कसं जायचं हे माहिती नाही राया तुला, परत चल मी सांगते तुला, असे म्हणून मंजिरी लगेच रायाचा हात पकडते आणि त्याला तिथनं ओढतच घेऊन जाते. राया ओरडत असतो, अगं मिस फायर पण नेमकं काय करायचंय, आपण कुठे चाललोय सांगशील का?
मंजिरी आता त्याला घेऊन जाते. तर इकडे मात्र निक्की खूपच भडकलेली असते. तेव्हा ती जयला म्हणत असते, आज फक्त त्या म्हातारीच्या हातनं अपमान होऊन द्यायचं बाकी राहिलं होतं, आज तेही पूर्ण झालं. त्या म्हातारीने सगळ्या गावासमोर माझा अपमान केला असे म्हणत आता निक्की खूपच भडकलेली असते. त्या म्हातारीचा बदला घेतल्याशिवाय मी राहणार नाही. तेव्हा जय मात्र आता गुपचूप हाताची घडी घालून बसलेला असतो. त्यावर निक्की आता त्याच्यावरती ओरडतच म्हणू लागते, अरे तू काय गप्प बसलाय, इथे माझा अपमान झालाय, निक्कीचा अपमान, तू असा गप्प कसा बसू शकतो? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अपमान झाल्यानंतर किती सहन करावा लागतो ना हे मला विचार निक्की, तुझा तरी एकदा अपमान केलाय त्या जीजीने, पण माझा तर शंभर वेळा अपमान केलाय आणि शंभर वेळा तो मी पचवलाय. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, म्हणजे तुला काय म्हणायचंय, हा अपमान मी पचू का? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही, आता तर अपमान पचवण्याची वेळ त्या लोकांवर यायला पाहिजे. खरं तर त्या रायाचे गुपित तुला माहिती आणि त्यामुळेच ते गुपित वापरून आपण त्या मंजिरी आणि जीजीपासनं आपण त्या रायाला तोडू शकतो. एकदा का तो राया त्यांच्यापासनं तुटला की त्यांचं काही खरं नाही. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? त्यावर जय म्हणू लागतो, हे बघ, त्या रायाचं गुपित तुला माहिती आहे ना, त्या रायाचं मंजिरीवरती प्रेम आहे, पण हे मंजिरी आणि त्या जीजीला माहिती नाही. हे जेव्हा त्या जीजी आणि मंजिरीला कळेल तेव्हा त्या रायाला धक्के मारून काढून देतील बघ, आणि मग खरी सुरुवात होईल. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, खरंच हे गुपित काम करेल? तेव्हा जय म्हणू लागतो, नक्कीच नक्कीच करणार आणि आता आपल्याला तेच करायचं आहे, रायाला त्यांच्यापासून तोडायचे, असे आता जय आणि निक्कीने ठरवलेलं असतं. तर इकडे मंजिरी आता रायाला त्याच्या घरी घेऊन येते आणि असं घरात मधोमध उभी करत आता रायाकडे बघत असते. त्याच वेळेस ती कंगवा हातात घेते आणि रायाला शांत उभी राहायला सांगते आणि स्वतःच्या हाताने रायाची मस्त हेअरस्टाईल बनवत असते. तेव्हा राया मात्र प्रेमाने मिस फायरकडे बघत असतो आणि मला तो, मिस फायर अगं काय करायली तू? तेव्हा मंजिरी लागते, गप्प बैस, अजिबात हालचाल करू नको, शांतपणे उभी राहा, सांगितलं ना तुला. हे बघ मी तुझं डोकं विंचरते, तू हालचाल करू नको. आता मंजिरी मस्त असं रायाचं डोकं विंचरत असते. राया प्रेमाने मिस फायरच्या चेहऱ्याकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस आता डिपिकल आणि डंकी येतात. आता मात्र मिस फायर असं प्रेमाने रायाभाऊचं डोकं विचारताना बघून त्या दोघांना तर खूपच आनंद होतो. ते दोघेही आता रायक भाऊकडे बघत हसत असतात. तेवढ्यात आता मंजिरी मागते, आलात तुम्ही, या इकडे, काय काय आणले दाखवा बघू. आता डिपिकल आणि डंकीने तर इथे दुकानातनं रायाभाऊसाठी भरपूर कपडे आणलेले असतात. तेव्हा डिपिकल लागतो, मंजिरी ताई अगं तू सांगितलं होतं ना रायभाऊसाठी ड्रेस आणायचे, पण आम्हाला एखादा पटला नाही किंवा तुला पटला नाही, त्यापेक्षा ना आम्ही भरपूर सारे ड्रेस घेऊन आलो, चॉईस कर आता तू यातला कोणता चांगला आहे. आता मंजिरी मागते, ठीक आहे बरं पडेल, कसं आहे ना एक ड्रेस आणला की तो पटत नाही ना, असे चॉईस करण्यासाठी असले ना बरं असतं. आता मंजिरी त्यातला एक ड्रेस घेते आणि रायाच्या अंगावरती ठेवून बघते आणि मला लागते, राया हा कसा वाटतोय, छान दिसतोय ना तू यात, पण नको हा रंग नाही आवडला एवढा मला, दुसरा बघूया. असा करून एक एक करून आता मंजिरी खूप सारे ड्रेस इथे रायाच्या अंगावरती ठेवून बघत असते. राया मात्र मिस फायरकडे प्रेमाने लाजत मुरडत बघत असतो. डिपिकल आणि डंकी तर रायभाऊकडे बघत हसत असतात.
आता मात्र मंजिरी बघते, राया अरे नाही नाही हा पण नाही पटत आहे. डंक्या अरे कसे ड्रेस आणले तुम्ही, किती मोठा होतोय हा शर्ट, माप घेऊन जाता नाही आलं का तुम्हाला? तेव्हा डिपिकल लागतो, सॉरी हा मंजिरीताई, कसं आहे ना घाईघाईत आणले ना मी. आता लगेच मंजिरी त्यातला एक निळ्या रंगाचा शर्ट काढते आणि रायाच्या अंगावरती ठेवून बघते. रायाला खरंच खूप छान सूट होत असतो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया अरे हा किती मस्त दिसतोय ना, या ड्रेसमध्ये तू एकदम भारी दिसशील, आपण हाच घेऊया. तेव्हा राया मात्र इकडे प्रेमात गुंगलेला असतो. तो एकटक मिस फायरच्या चेहऱ्याकडे बघत असतो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, अरे राया अरे मी काय बोलते? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हा मिस फायर बोल ना. तेव्हा मंजिरी लागते, अरे हा खूप छान दिसेल, हा हाच घाल तू. तेव्हा लगेच आता डिपेल लागतो, बरं झालं मंजिरीताई आम्ही खूप सारे ड्रेस आणले की नाही, बघ बरं आता किती छान चॉईस झाली. तेव्हा मंजिरी लागते, डिपिकल अरे किती रुपये झाले या ड्रेसचे बघ बरं. तेव्हा लगेच आता डिपिकल लागतो, नको का मंजिरीताई, अगं पैशांची काही गरज नाही. तेव्हा लगेच मंजिरी लागते, सांगितलं ना मी किती झाले एवढं सांग फक्त. तेव्हा डंक्यावर लागतो, अगं पण ताई पैशाची. तेव्हा मंजिरी लागते, हे बघा तुम्हाला मी काय विचारते किती झाले. तेव्हा लगेच आता डिफिकल लागतो, बाराशे रुपये झाले मंजिरीताई. आता राया लागतो, ए डिफिकल अरे कशाला सांगतोय. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया मीच घेणार आहे तुला हा शर्ट. हे बघ एक मैत्रीण एका मित्रासाठी काहीच घेऊ शकत नाही का? मग काय झालं एका मैत्रिणीने मित्रासाठी कपडे घेतले म्हणून? आजपर्यंत तसंही मी तुला काहीच दिलेलं नाही आहे राया, त्यामुळे या मैत्रिणीकडून तुला हा शर्ट गिफ्ट, असे म्हणून मंजिरी तो शर्ट रायाच्या हातात देते आणि डिपिकलकडे त्या शर्टचे पैसे देते. तेव्हा लगेच आता मंजिरी मागते, चल जीजी वाट बघत असेल, तू पटकन तयार हो, मी बाहेर वाट बघते तुझी, लवकरात लवकर तयार होऊन या. तेव्हा राया लागतो, ठीक आहे मिस बाहेर. आता मंजिरी बाहेर जाऊन थांबते. त्याच वेळेस आता रायबाऊ मात्र आता तो शर्ट असा हातात घेऊन त्यात गुंगलेला असतो. मिस फायरने एवढं प्रेमाने त्याच्यासाठी गिफ्ट दिलंय, हे शर्टकडे बघत आता राया प्रेमात गुंगलेला असतो. इकडे डिपिकल आणि डंकी लागतो, अरे बापरे एका माणसाची तर खूपच मज्जाच मज्जा आहे, एवढा प्रेमाने शर्ट दिलाय, बापरे अरे आज तर एक माणूस प्रेमातच पडलाय बाबा, एड लागलं प्रेमाचं, असं आता जोरजोरात गाणं इथे डंक्याने डिपिकल म्हणू लागतात. त्याच वेळेस राया मात्र त्या दोघांनाही मारू लागतो आणि लागतो, ए सांगितलं ना असलं काय बी नाही आहे, गुप बसा, असे म्हणून आता राया मात्र इकडे तयार होत असतो. त्याच वेळेस इथे आता निक्की जयला म्हणत असते, ती म्हातारी हे सगळं ऐकून भडकेल तुला असं वाटतं का? ती म्हातारी आपलं काही ऐकून घेईल असं मला नाही वाटत, खूपच भयानक दिसते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, त्या म्हातारीचं रायावरती अतिशय प्रेम दिसतंय, ती ऐकणार असं मला वाटत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ जिथे अतूट विश्वास असतो ना तिथेच दुश्मनी तिखट असते, आणि आता तू बघ एकदा का या विश्वासावरती पाणी गेलं की रायावरचा विश्वास त्या म्हातारीचा उडणार, आणि मग बघ ती म्हातारी रायाला कसं मंजिरीपासनं दूर करणार. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, हो का, पण नक्की उडेल ना विश्वास त्या म्हातारीचा त्या रायावरचा. तेव्हा जय म्हणू लागतो, तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही असंच होणार आहे. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागतो, ठीक आहे, मग आजपासून मिशन सुरू, म्हातारीचा विश्वास उडवायचाच आणि मग बघ तो राया कसा दूर जातोय. तर इकडे आता मंजुरीच्या घरी जीजी, नाना, निखिल सर्वजण तयारीला लागलेले असतात. आज सगळं घर सजवत असतात. तेव्हा जीजी आता सांगत असते, ए इकडं व्यवस्थित लावा, तिकडं व्यवस्थित सांगा लावा, डेकोरेशनवाल्यांना सगळं काही ती सांगत असते. तेव्हा नाना मला लागतात, काय गं उमे, आज तर तुझा उत्साह वेगळा दिसतोय, आज काय बाबा तुला एक मुलगा मिळाला, तू आम्हा सगळ्यांना तर विसरूनच गेली. तेव्हा जीजी मला लागते, हो का, तुम्हाला मी वाऱ्यावर सोडले का, तुमचं काहीच करत नाही का? आणि मला जरी मुलगा मिळाला असला ना तरी तुम्ही पण बाप झालाय, तुम्हाला पण मुलगा मिळालाय ना मग. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो हो अगदी बरोबर. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, हे बघा तुम्ही घ्या बरं पटापट सजावट करून, केव्हाही माझा मुलगा येऊ शकतो, मलाही खूप तयारी करायची, मी जाते. तेवढ्यात पाठीमागनं शशिकला येते आणि शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई अहो एक मिनिट थांबा थांबा, मला बोलायचं आहे. अहो एवढी समधी तयारी चालू आहे, नेमकं कोण येणार आहे, कोण पाहुणे येणार आहे आपल्याकडे? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो का शशिकला, तुला ऐकायचंच आहे का, मग ऐक, आज आपल्याकडे राया येणार आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय करताय जाऊबाई, अहो त्या गुंडाला का बोलावताय तुम्ही घरी, असं नका करू जाऊबाई. तेव्हा लगेच आता शशिकलाला जीजी म्हणू लागते, हे बघ शशिकला, मी रायाला बोलवणार, तो माझा मुलगा आहे आणि तो आज येणार म्हणजे येणार. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ती निक्की कशी तुम्हाला माहिती नाही आहे जाऊबाई, अहो आपल्या घराचे पेपर तिच्याकडे, ती कधीही बुलडोजर बोडवेल आणि हे घर पाडवेल, त्यामुळे माझं ऐका, त्या गुंड रायाला नका बोलू. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो का शशिकला, एवढं टेन्शन आलंय, अगं मग घराचे पेपर देण्याआधी तुला अक्कल नव्हती का, तेव्हा तुला विचार करता येत नव्हता का, आता जे काय केलंय तू स्वतःहून केलंय, मग आता तूच निस्तर. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, पण जाऊबाई अजून एक विचारायचं होतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, विचार ना, अजून काही राहिलं असलं तर लवकर विचार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, आज नेमकं सूर्य कोणीकडून उगवलाय जाऊबाई, एवढं प्रेम होती चाललंय त्या रायावरती, म्हणजे मला म्हणायचंय तो राया घर जावई तर करून घेणार नाही ना तुम्ही? आता जीजीला मात्र राग येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला उगाच तोंडाला येईल ते बोलू नको, आणि हे बघ आजचा आनंदाचा दिवस आहे, या आनंदाच्या दिवसात बिब्बा कालू नको, मला माझं काम करू दे, असे म्हणून जीजी तिथनं निघून जाते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, बिब्बा आणि मी कालवते, आता या रायाचा आणि म्हातारीची जर गट्टी जमली ना तर हे घर माझं कधीच होऊ शकत नाही, या घरात माझी सत्ता चालू शकत नाही, नाही नाही मला काहीतरी करावंच लागेल, असे शशिकलाने ठरवलेले असते. तर त्यानंतर इकडे जय आता निखिल म्हणत असतो, जे आता घडणार आहे ना ते सगळं गाववाल्यांसमोरच घडायचं, म्हणजे गाववाले अशी ॲक्शन घेतील ना मग तो राया संपणार, सगळा काही खेळच संपणार. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, पण त्या म्हातारीचं मला जरा अवघड वाटते. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही, त्या म्हातारीचं तिच्या मुलीवरती खूप प्रेम आहे आणि तो गुंड राया त्या तिच्या मुलीच्या प्रेमात पडला हे जेव्हा तिला समजेल ना तेव्हा बघ तिचा हा विश्वास असा तुटून जाईल. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, पण तिचा विश्वास तर खूपच अतूट दिसतोय. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ तिचा विश्वास म्हणजे असा फुगलेला फुग्यासारखा आहे आणि आपल्याला फक्त आता एक पिन टोचवायची. एक गोष्ट लक्षात ठेव निक्की, तुझ्या हातात माचीस आहे, आता तुला फक्त काडी ओढायची. एकदा का काडी ओढली की वनवा लागलाच म्हणून समज. त्यामुळे जे काही होणार आहे ते ठरल्याप्रमाणेच होईल, सगळं काही एकदम व्यवस्थित, असे आता दोघांनी मिळून ठरवलेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता घरी राया येतो. राया दरवाज्यात येताच आता मिसफायरला म्हणू लागतो, मिसफायर चल की पटकन, आता जीजी आतमध्ये वाट बघत असेल ना. तेव्हा मंजीर म्हणू लागते, थांब राया मी जीजीला बोलावते. आता मंजीर लगेच जीजीला आवाज देते, जीजी धावतच येते. आता रायाला बघता जीजीलाही खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया आलास तू, बरं झालं. तर आता इकडे राया लगेच जीजीला म्हणू लागतो, जीजी अहो चला ना आता येऊ का मी आतमध्ये. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही नाही राया थांब पटकन. आता लगेच ईशा पटकन ओवाळणीचं ताट घेऊन येते. आता जीजी स्वतःच्या हाताने रायाचं औक्षण करू लागते. रायाच्या डोळ्यात मात्र खळाखळ पाणी येत असतं, कारण आज जीजीने स्वतःहून रायाचं औक्षण करून तिला घरात घेतलेलं असतं. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, माझा तर विश्वासच बसत नाही, आज जीजीने माझ्या स्वागतासाठी एवढं समद केलं, असे म्हणून राया तर आतमध्ये येतो. जीजीने इकडं रायासाठी छान अशी शेवायची खीर मस्त बनवून ठेवलेली असते. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, राया बैस, ये इथे खुर्चीवरती बैस. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी इकडे बसण्याची जागा माझी नाही, तुम्ही बसा इकडे. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय बोलतोय राया, अरे हे सगळं पाहुण्यांसाठी असतं आणि हे मी तुझ्यासाठी ठेवलंय, बैस या खुर्चीवरती. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे बापरे जीजी घर काय छान सजवलंय ना, असं वाटतंय की काहीतरी दिवाळी दसराच आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे आपलं माणूस घरी आलं ना की दिवाळी दसराच असतो आणि आज आमच्या घरी आमचा पाहुणा आलाय ना, मग बैस पटकन. तेव्हा लगेच राया आता जीजीचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, नाही जीजी आज तुम्हाला इथे बसायचंय, असे म्हणून राया स्वतःच्या हाताने जीजीने त्या खुर्चीवरती बसवतो आणि दीपिकाला आणि डंकीला आवाज देतो. दीपिकाला आणि डंकी धावतच येतात. दोघांनी आता दोन पेट्या आणलेल्या असतात. आता सगळेजण तर त्या पेट्यांकडे बघू लागतात, कारण खूपच मोठाल्या पेट्या असतात ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे काय यात? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी मी तुमच्यासाठी साडी आणली, तुमच्या या मुलाकडनं मा एका आईसाठी गिफ्ट आणलंय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे राया पण माझ्याकडे खूप साड्या होत्या, या सगळ्याची काय गरज होती? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही नाही जीजी असं कसं, आज एक मुला आणि आईची भेट झाली ना, मग मुलाकडनं आईला काहीतरी गिफ्ट नको का, म्हणून मी साड्या आणल्या, तुम्हाला जी पटेल ना ती घ्या. ए डिंक डपिकल.
डंकी उघडा रे पटकन, चला जीजीला साड्या दाखवा असे म्हणून एक एक साडी आता राया दाखवत असतो. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, खरंच जीजी आणि रायाची जोडी किती भारी वाटते. माझी जीजी खरंच वेगळीच आहे. तिने रायाला आज माफ केलंय खरं, पण अगदी मनापासून स्वीकारलंय. खरंच रायावरती अगदी आईसारखं प्रेम केलंय जीजीने. तेव्हा लगेच जीजी लागते, राया अरे खरंच नकोय रे राया मला. रायाला मात्र खूपच वाईट वाटतं, तो रडू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय झालंय तुला? तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता राया इकडे जीजी आणि मंजिरीच्याच घरी असतो. तेवढ्यात निक्की तिकडे येते आणि आता राया जेवण करत असतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, अरे बापरे एवढं सगळं तुझ्यासाठी, एवढं छान तयारी, लाईन मारून झाली वाटतं, लाईन बरोबर जमलेली दिसते. तेव्हा मात्र जीजी आणि मंजिरीला राग येतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, ए निक्के उगाच काय बी बोलू नको, तोंड दिलंय ना मग नीट बोलायचं. तेव्हा लगेच आता इथे निक्की म्हणू लागते, ए काय खोटं बोलते, तुझं मॅ लव्ह मॅरेज करायचंच बेते ना, अरे तुझं या मंजिरीवरती प्रेम आहे. आता लगेच निक्की जीजीजवळ जाते आणि म्हणू लागते, ए म्हातारे आणि तुझ्या मुलीचं या माझ्या नोकराबरोबर लफडं आहे. आता मात्र जीजीला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता जीजी सणासण इथे निक्कीच्या कानाखाली ओढते. आता मात्र निक्कीला खूपच राग येतो, ती रागानेच रायाकडे बघू लागते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.